देशोदेशी नाताळाची धूम, ख्रिस्ती बांधवांचा उत्साह शिगेला. येशूच्या जन्मदिनी आकर्षक सजावट, विविध रंगी केकची रेलचेल. नाताळच्या सलग सुट्ट्यांमुळे विमान तिकीट महागले. तिकिटामागे जवळपास दोन हजार रुपयांची वाढ. समृद्धी महामार्गावर केमिकल वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं पेट घेतला. अग्निशमन दलाकडून आग आटोक्यात, सुदैवानं जीवितहानी नाही. ठाण्यात गेल्या दोन वर्षात त्र्याण्णव हेक्टर कांदळ वन नष्ट, शासनाच्या वन विभागाचा अहवाल. मुसळधार पावसात ठाणे जिल्हा पाण्याखाली जाण्याची भीती. आयफेल टॉवरमध्ये आग, तर बाराशे पर्यटकांना बाहेर काढण्यात यश, घटनेची चौकशी सुरू.